उपाय केला विवाह झाला या मालिकेतली आज 94वी व्हिडिओ आपल्यासमोर घेऊन आलोय. म्हणजे याचा अर्थ काय की 94 विवाह असे झालेत की ज्यांनी मला एकतर लिहून कळवलंय, ऑडिओच्या माध्यमातून कळवलंय की तुमचा उपाय केला आणि विवाह झाला. लोक काय करतात की उपाय करतात आणि विवाह होतो आणि सांगायचं विसरून जातात. ही पण केस आता जी आपल्याला पुढे ऑडिओ दाखवणार आहे ती पण अशीच आहे. त्यांचा हा फीडबॅक आहे का?
अच्छा, किती वेळा पारायण केलं गजानन विजय ग्रंथाचं?
दुसऱ्या मुलाचं
किती वेळा पारायण केलं?
ते 21 दिवस.
21 दिवसात एकच पारायण केलं?
नाही, 21 दिवस रोज 19वा अध्याय वाचायचं सांगितलं होतं बघा तुम्ही.
19 1 19 19 2 19 1 असं केलं.
हां,
आणि मुलाचं लग्न झालं. कधी झालं?
झालं झालं.
मग पुढे मी सांगतो. यांना मी गजानन विजय ग्रंथाचं संपुटयुक्त पारायण करायला सांगितलं होतं, ते त्यांनी केलं आणि मुलाचा विवाह झाला आणि सपशेल विसरून गेले. दुसऱ्या मुलाच्या विवाहाचा जेव्हा प्रश्न आला तेव्हा त्यांना माझी आठवण झाली. आता तो उपाय कुठला याची व्हिडिओ खाली जोडलेली आहे, ती आपण व्हिडिओ बघा. आणि आपल्याही जीवनामध्ये असा प्रश्न असेल तर खालील दिसणाऱ्या व्हॉट्सअपवर संपर्क करा. धन्यवाद.